नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कसा होणार आणि या सर्वांमुळे अखेर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची विक्री ही 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय भाव जरी दबावात असला, देशामध्ये जरी दबाव असला तरी देखील इथून पुढे म्हणजे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आणि कमी होणाऱ्या या विक्रीमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100-200ची तेजी आपल्याला येताना दिसणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100 ते 200ची तेजी येणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो बाजारभाव या ठिकाणी आपल्याला 4600 पार जाताना दिसणार आहे. पण याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची अपेक्षा भविष्यात नाही, म्हणून 100 ते 200ची तेजी आल्यानंतर तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, बाकी 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून 100-200ची तेजी आली तर तिथं विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शाश्वत शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.